प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगताना थोडं वेदनाही होता, पण स्पष्ट या ठिकाणी बोललं पाहिजे, कारण चांगला प्रश्न विचारला गेला. याची अंमलबजावणी ही प्रशासन यांना प्रवीण भाऊ? हो.
जयंतराव कुठे थांबले होते?
या माध्यमातून तर देऊ सर्वांशी चर्चा करून, नाही तर माझं नागरिक समितीचं जाईल, युवा क्रांती संघटनेचंही जाऊ शकेल, काय त्यांचा विषय काय आहे तर, पण निश्चितच या माध्यमातून पाठपुरावा आम्ही करू. दोन हजार तेवीसपासून मोतीबाग तालीम आणि नागरिक संरक्षण समितीने गणराया पुरस्काराची सुरुवात केली आहे. हे यावर्षीचं तिसरं वर्ष आहे आणि त्याच्या उद्देशपूर्ती झाली पाहिजे. ज्या काही भारतीय संस्कृतीनुसार उत्सव परंपरा जी आपली आहे त्याचप्रमाणे उत्सव साजरे झाले पाहिजे, तरुणाईपर्यंत हा संदेश पोचला पाहिजे, यासाठी या गणराया पुरस्काराचं आम्ही सुरुवात केली होती. काही मंडळांनी त्याला डी जे मुक्तीच्या माध्यमातून संकल्पनेला हातभार लावला, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढला. याला अधिक व्यापक स्वरूप करण्यासाठी या ठिकाणी गो ग्रीन संघटना, युवा क्रांती संघटना आणि पतंजली योग समितीला आम्ही विनंती करून समाविष्ट केलं. त्यांनी उत्साहाने या ठिकाणी समाविष्ट झालं आणि हा संदेश सर्व दूर पोचवण्याचा प्रयत्न आणि संतनगरी ही डी जे मुक्त करण्याचा हा संकल्प आमचा या माध्यमातून राहील. मंडळांना आणि नागरिकांनासुद्धा आपल्या या माध्यमातून मी आव्हान या ठिकाणी करतो की त्यांनीसुद्धा याला आम्हाला सहकार्य राहून आपल्या संतनगरीचा गौरव वाढवावा अशी आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आव्हान करतो.
पुरस्कारांचे स्वरूप काय आहे?
पुरस्कार गणराया पुरस्कार हा एकावन्न एकावन्न हजार रुपयाचा आहे. एकोणीस मंडळ यामध्ये सहभागी होतात. उर्वरित शंभर ते सव्वाशे मंडळ गावात बसतात, त्यांचाही उत्साहवर्धक वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. म्हणून या ठि सिद्धिविनायक पुरस्कारसुद्धा दरवर्षी दिला जातो, तो पाच हजार होता. यावर्षी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव यांनी अकरा हजार रुपयाची दरवर्षीसाठी त्यांच्याकडून हा भार उचलला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि यानंतर आई भवानी पुरस्कारसुद्धा राहतो, त्याचीसुद्धा वेगळ्या प्रकारची थीम आमची दरवर्षी असतेच, तीसुद्धा या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. पुनश्च आपल्या सर्व नागरिकांना आणि उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना विनंती आव्हान करण्यात येते विनंतीपूर्वक की या ठिकाणी आमच्या सहकार्याला राहा. आम्ही शासनीय शासनाला निर्देशाला अधीन राहून हा पुरस्कार दिला जातो. शासन निर्मित ज्या नि अटी शर्ती आहेत त्याच यामध्ये आहेत, त्यामुळे शासकीय प्रशासनाचे सुद्धा आभार या ठिकाणी या माध्यमातून व्यक्त करतो.